आज दिनांक वीस जानेवारी हा दिवस म्हणजे स्वर्गीय गजानन भाऊ तौर यांच्या मुलीचा वाढदिवस होता. मित्रांनो, गजानन भाऊ तौर यांच्या लग्नाला दोन वर्षे झाले होते आणि गजानन भाऊ यांची चिमुकली ही फक्त एक वर्षाची होती. या चिमुकलीचा वाढदिवस हा जालन्यामध्ये थाटामाटात साजरा केला, परंतु गजूभाऊ यांची खूप मोठी कमी जाणवली आणि या कमीनं ही कोणीच भरून काढू शकत नाही. त्यानिमित्त त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून गजूभाऊ यांनी छोटासा का होईना प्रयत्न त्यांच्या चाहत्या वर्गाने केला आणि गजूभाऊ यांच्या मुलीचा वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी विविध कार्यक्रम आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केले. यामध्ये बसस्टँड झालं, रेल्वे स्टँड झालं, इथे गोरगरीब अनाथ लेकरासाठी त्यांनी शाल का शाल आणि कपडे या वस्तूचे वाटप केले. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आगळ्या वेगळ्या गरीब आणि अनाथ मुलासाठी जालना येथील एका शाळे अपंग शाळेमधील अर्जुनराव खोतकर यांचे मुलगा अभिमन्यू खोतकर यांनी देखील कपडे, गरिबांना शाल अशा वाटपाचे नियोजन केलं होतं. गरीब गजूभाऊ तौर जर आज असते तर अयोध्याचा हा आयुष्यातील सर्वात मोठा वाढदिवस म्हणून रेकॉर्ड झाला असता, परंतु गजूभाऊ नसल्याने हा वाढदिवसामध्ये कुठेतरी त्यांची जाणीव होत होती आणि हा वाढदिवस जसा साजरा व्हायचा होता तसा झाला नाही, कारण गजूभाऊ नसल्यामुळे. गजूभाऊ खूप मोठं असं कार्य होतं. गजूभाऊ समाजासाठी नेहमी राहायचे. गजूभाऊ यांच्या परीला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.